Mistake 1, I am having a car. हे वाक्य असं इंग्लिशमध्ये कधीच नाही बोलायचं. तर हे कसं बोलायचं? I have a car. माझ्याकडे कार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत चुकूनसुद्धा करू नका हे 20 Spoken English mistake. या चुका रोजच्या बोलण्यात खूप लोक करतात, पण आजपासून तुम्ही करणार नाही, कारण आज आपण खूप फंटॅस्टिक असा टॉपिक निवडलेला आहे, जे की 90% लोक या चुका करतात आणि करत आहे आणि रोज करायला भागसुद्धा आहे, कारण त्यांना इंग्रजीच माहीत नाही आहे. तर चला सुरू करूया. अशा कोणत्या मिस्टेक्स आहेत ज्या की चुकूनसुद्धा केल्या नाही पाहिजे आपण. असे 20 Spoken English मिस्टेक आहे ज्या की इंग्लिशमध्ये आपण जर केलात तर तुम्हाला त्या सूट करणार नाही, तुम्हाला त्या चुकूनसुद्धा करू नका, कारण त्याने तुम्हाला इंग्लिश येत नाही असं स्पष्ट दिसून येतंय. तर मोठी इंग्रजी चुका प्रत्येक भारतीय करतात. या चुका कोणत्या आहे आणि ह्या चुका जर तुम्ही केलात तर सरळ सरळ दिसून येतंय की तुम्हाला इंग्लिश येत नाही. तर चला सुरू करूया. Mistake 2, he is my cousin brother असं न वापरता he is my cousin. Mistake 3, myself Vinod हे असं न वापरता my name is Vinod. Self वापरून इंट्रोडक्शन कोणत्याही जगात कोणत्याही कंट्रीमध्ये देत नाहीत, हे आजच माइंडमध्ये फिट करून घ्या. Mistake 4, I didn't wrote हे असं न बोलता I didn't write. Mistake 5, I am agree हे असं न बोलता I agree म्हणा फक्त, तरी चालते. Mistake 6, return back. Return back नाही म्हणायचं, तर रिटर्न म्हणायचं किंवा गो बॅक म्हणायचं, कारण रिटर्न आणि बॅक ही दोन्ही अक्षरं सेम आहे, सेम वर्डिंग आहे याचं. मिस्टेक 7, डिस्कस अबाउट हे असं कधीच नाही बोलायचं, फक्त डिस्कस म्हणायचं. डिस्कस, हां, तुम्ही discuss about the introduction, discuss about the interview असं बोलू शकता, परंतु डिस्कस अबाउट नाही म्हणू शकत तुम्ही फक्त. Mistake 8, I am going to home असं न बोलता I am going home फक्त एवढंच म्हणायचं. Mistake 9, he is working here from 5 years. हा इथं वर्किंग करतोय 5 वर्ष झालेत असं न बोलता he has been working here for 5 years असंच इंग्लिश बोलायचं. Mistake 10, I need a help असं न बोलता I need help. ए कुठेही वापरायचा नाही. ए जिथे वापरायचा तिथेच वापरायचा. Mistake 11, do one things Indian direct uses असं न बोलता हे here's what you can do असंही इंग्लिश बोलू शकता. Mistake 12, I didn't knew. मला माहीत नाही असं न बोलता I didn't know. Mistake 30, I am understanding असं न बोलता I understand, मला कळलं आहे असं सुद्धा तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकता. Mistake 40, I am little bit confused. मी थोडा कन्फ्युज्ड आहे असं न बोलता I am a little confused. कारण लिटल बिट हे दोन्ही शब्द एकच आहे. Mistake 15, she is my real sister असं न बोलता she is my sister असंही बोलू शकता. Mistake 16, I want to ask my one doubt. मला एक डाऊट विचारायचा आहे असं इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी I have a doubt. समोरचा विचारू शकता, please ask. Mistake 17, he is having fever असं न बोलता he has fever. Mistake 18, more better असं न बोलता फक्त बेटर वर्ड वापरा, कारण मोर म्हणजे खूप आणि बेटर म्हणजे खूप. तर मोर बेटरपेक्षा एकच शब्द वापरायचा, better. Mistake 19, I didn't go it हे वाक्याऐवजी तुम्ही I didn't get it वापरू शकता. मिस्टेक 20 आहे, शेवटचा आहे, today morning I woke up early. हे असं न वापरता this morning I woke up early. तर मित्रांनो, ही जर तुम्ही या चुका टाळल्या तर इंग्लिश 100% नॅचरल प्रोफेशनल वाटेल. ही रोज वापरायला तुमच्या दैनंदिन जीवनात सुरू करा, प्रॅक्टिस करा आणि तुमचं इंग्लिश सुधारताना तुम्हाला नक्की जाणवेल. तुम्हाला यातली कुठलं वाक्य आवडलं आणि कुठलं तुम्ही आजपर्यंत चुकत होता, कुठलं आजपर्यंत तुम्हाला योग्य वाटतंय, हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तर आजचा होमवर्क तुमचा कंप्लीट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मित्रांना सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत, म्हणजेच उद्याच, 30 English sentence for smart speaking. दैनंदिन जीवनातलं बोलतो आपण इंग्लिश, परंतु स्मार्ट इंग्लिश बोलण्यासाठी जी वाक्य आहे ती आपण उद्या बघणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप फंटॅस्टिक व्हिडिओ पुढचा होणार आहे. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.